तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आणि आपण जोड्याने आलो आहोत इकडे मंदिरात ना समीक्षा, आणि मंदिरात पाया पडून आलो. आज ह्याच्यावर पिंडीवर आपण जव वाहिले. तर हे बघा समोरच गेल्याला पण ह्याच मंदिरात आलो होतो, मी एकटा आलो होतो. समीक्षा होती सोबत पण आतमध्ये नव्हती आधी. आणि आता बघा समीक्षा इकडे काय खाते. चला चला, बम बम बोले, हर हर महादेव. घरगुती बाप्पांच्या मकर बघा कसे छान छान आले बघा, मस्त ना, एकदम छान छान मकर आहेत. जन्माष्टमी निमित्त हार बीर बघा. हे बघा बाबा, समीक्षाचा उपवास आहे आज, दमली समीक्षा बिचारी. समीक्षा भाजी बिजी आहे का काय? नाही ना, काय स्वस्त नाही ना भाजी?
लय महाग, मेथी 50 रुपये नाही घेतली.
बापरे, ती पण आहे ना मार्केटला, आणि आहे ती खराब झालेली एकदम.
आणि ती कशाची भाजी ह्याची? शेंगाची, शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग्याची भाजी, ती भाजी आज फेमस.
ती पण एवढीशी, पण ते पण एवढीशी 50-30 रुपयाला.
दाखव दाखव. अरे मग आज त्याला डिमांड आहे रे बाई. मग आज काय काय घेतलं आम्ही बघा.
पण नाही तिची पानं पडतात तिची. ही बघा शेवग्याची.
शेवग्याची शेंगाची भाजी हीच असते आजच्या फेमस. आणि भरलेली मिरची.
आज खायची असते.
आणि हे बघा आम्ही काय काय आणले ते. ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूट तनूसाठी आहे, चिकू मायासाठी आहे, केळी संध्याकाळच्या पूजेसाठी आहे,
केळी, ड्रॅगन फ्रुट्स. ते दक्ष दक्ष पूजेसाठी पण आणि दक्षसाठी पण. दक्ष केळीच खातो, दुसरं काय खात नाही दक्ष, केळीशिवाय.
यासाठी पण. मंडळी जाऊया आता आपण घरी. हो, आपली गावची केळी झाली असेल, आपण दाखवली होती बघा व्हिडिओमध्ये. आपण आता गेलोच नाही बरेच दिवस, तर काय करणार.
जायला पाहिजे ना केळी आणायला तरी.
गावची केळी आपल्या झाली आहे तयार, पण आणायला जायला आता काय माहिती कधी योग येतोय.
जाऊया, नाही जायचंय आपण, आणूया, घेऊन येऊया.
जायला तर लागणारच, नाही तर ती केळी खराब होऊन जाईल.
ह्या शनिवार रविवार बघूया जायचा बेत चुकला.
बघू असं आता सुट्टीवर आहे, गाड्यांना गर्द्या पण आहेत आता.
उद्या शाळेला सुट्टी असेल ना?
हो, उद्या शाळेला सुट्टी असेल.
येडच आहे मग. शनिवार रविवार गेलो असतो तर आजचा एक सुट्टी दिवस
<laughs> बघितलं बघितलं,
सुट्टी झाली असती शाळेची, उद्या हॅट्रिक सुट्टी झाली असती.
गावचा विषय निघाला की मंडळी असंच वाटतं, ओढ वाटते गावची. आम्ही बघा आज हे बघा ड्रॅगन फ्रूट आणलं इथे, मस्त आहे की.
हे चालू करून कॅमेरा.
वा वा वा, दाखव आता एवढं छान वाटलं ना तनू. तनूसाठी आणलं ॲक्च्युली ते, मी नाही करून आम्ही करा किवीसारखंच असं सेम. हे कुठे हो? डेंग्यूवर ना का? लय भारी, पण चांगलं आहे, छान आहे फळ, फ्रूट्स खावेत.
डेंग्यू झाले होते.
बरोबर पैशाप्रमाणे हा.
पण मला स्वस्त आहे ना, ते 100 रुपये किलो नाही आहे.
आपलं ऑफिसचं काम चालू आहे आणि ऑफिसचं काम करता करता झोप पण यायला लागली. समीक्षाला सांगितलं चहा बनव बाई, जरा काळा चहा करणं. आज दुधाचा चहा पित नाही शक्यतो, काय त्या मागचं मला काय माहीत नाही, पण काळा चहा म्हणजे दुधाची वस्तू खात नाही जन्माष्टमीपर्यंत. तर दुधाचा चहा बघा ठसका लागला. म्हणजे तिला म्हणायचं की रिझन काय, तिला मला रिझन नाही माहिती, पण ठीक आहे, काही ना काहीतरी असेल त्यामागे, काहीतरी कारण असेल ते आपण शोधून काढू, बघा विचारू कोणाला तरी. आणि हे बघा, हे समीक्षाने बघा सामान आपलं संपलं होतं, ते आपण मागवलं आहे सामान, श्रीखंड, अमूल बटर, मोठं बटरचं पॅकेट वगैरे, हे सगळं असं सामान आपलं संपलं होतं आणि लोकांना लागेल उद्या. तरी पण दही संपलं आहे मंडळी, दही दूध आज कुठेच नाही, बेकार. म्हणजे आम्हाला आमच्या कस्टमरलाच द्यायला पुरलं नाही. आता बघू आता काय उद्या मागवलं दही. हा इथे मंडळी आता बसलो आहे. काय आज उपवास आहे त्यामुळे काही जेवण बिवण नाही, पण हां थोडासा फराळ केला रात्री पण आता. आणि आता समीक्षा जाईल थोड्या वेळाने आला जन्माष्टमीला बाजूला इथे असतो जन्माष्टमी उत्सव, तर ती जाईल आणि आपण इथनं घरातनंच देवाच्या पाया पडायचं.
नाही खाल्लंय मगाशी.
<laughs> 12 वाजता, 12 नाही वाजले, आपण उपवास उद्या सोडणार आहे, कारण बोललो 12च्या नंतर कधी सोडणार नाही, ते जेवण मग पचन नाही होणार, त्रास होणार, ॲसिडिटी होणार, मग त्याच्यापेक्षा तो आपला उपवास उद्या सोडायचा. असं चाललं आहे, असं चाललं आहे म्हणजे असंच चाललं आहे. जेवण नाही जेवलं, जेवण उद्या सकाळी बनवेल समीक्षा. समीक्षा पण बोलली ते एवढंसं जेवणार आपण, परत तो टाईम पण नसणार, मग त्यामुळे पेक्षा उद्या आपण जेवण बनवूया. तर काय मंडळी, पाऊस मला वाटलं असेल आज धोधो पाऊस पडेल, पण नाही पडला पाऊस. हां असो मंडळी, काय करणार. तुमच्याकडे काय चाललंय, कशी करताय जन्माष्टमी? मग आता तर दहीहंडी चालू असेल तुमची.
कशी मस्ती करते राजवी, मस्ती करते ना?
अहो थोडस नाही करतो आज.
सुंटवडा कशी खाते राजवीला पण बरं थोडासा. राजवी खायचा असतो, छान असतो बाप्पाचा. राजवी, ए राजवी खा थोडासा, मग छान आहे ती खाते.
आता येतील पण
मला पण ते येईल. मॅक्सी सगळे ड्रेसवाले. अगोदर समीक्षा ताई पण आता थांबली आहे. आता साडी घालून. सर्वात आधी नंबर लावलाय उमला आला. हा. येस.
खाल्लं तर सुटते चांगली खायला. कशवी एक कशवी चल तिला आणि इकडे.
नाही, माझा मी व्हिडिओ नाही काढणार.
म्हणजे दाखवले ते बायका
ए आता ए आल्यासारखे एक एक फुगड्या घाला सगळ्यांनी. समीक्षा ताई, होय समीक्षा ताई, होय, एक एक फुगड्या घाला सगळ्यांनी आता. एक एक फुगड्या सगळ्यांनी. कधी बोललं मला माहित नाही, मी आणलं असतं गोळा केलं असतं बायका. बोलले नाही ना तुम्ही. छान वाटते साडी. त्याची रिएक्शन बघ कशी आहे. घ्या पाटी.
माझं झालं पाया पडून आता.
तर चला मंडळी, आता झोपतो. समीक्षा आणि गट्टू जाऊन आला जन्माष्टमीला, तिथे बाजूला होती, पाया पडून आला. मी आपल्या घरात देवाच्या पाया पडलो आणि तर मस्त झाली जन्माष्टमी आजची. बघितली असेल तुम्ही, समीक्षाने शूट केलेलं. आणि तर चला मंडळी, आता खरंच खूप झोप आली, पुन्हा सकाळी उद्या उठायचं. <laughs> हां बोल बोल बोल.
कोण कोण जे जे दहीहंडी फोडेल ते कमेंट करा.
अच्छा, आणि तुम्हा सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मंडळी, पुन्हा भेटू.
लवकर फोडा हंडी फोडा आणि कमेंट करा.
हां, चला भेटू उद्या.
पुढच्या व्हिडिओ आहे.
हां, उद्या सकाळी भेटू. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.